नमस्ते मंडळी, तर तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो आगरी महोत्सवला, म्हणजे कल्याणला, कल्याण महोत्सवला चाललो. तिथे चाललो, अथर्व आहे, दर्शन आहे. आम्ही चाललो आता अर्ध्या रस्त्याला पोहोचलो. तो पेट्रोल टाकायला गेल- चालला होता. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट कल्याणला गेल्यावर भेटतो. आम्ही परत घराला दर्शन संचित पेट्रोल करायला गाय पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकायला गेलो, पेट्रोलच संपलेला आमच्या गाडीतला. तर आता आलो दर्शनच्या गाडीचा पेट्रोल चोरू. पेट्रोल चोर चांगलं मोठं पेट्रोलचं ना ते. हा जाम अख्खी बाटली नको कर. दर्शन संत बापू शेवा दिल तुला.
आम्ही आम्ही नाही गाडी आणली, बारक्याने गाडी.
बाबा बाबा फुल एक्सपिरियन्स. चांगली बाटली भरशील आता तू. म्हणजे पेट्रोल पंप बंद होता म्हणून आम्ही दुसऱ्यांच्या गाडीचा पेट्रोल करले, नाहीतर आमच्या पेट्रोल टाकायला पैसे होते, पण पेट्रोल टाकायला पेट्रोलच पंप बंद होता आमच्या जवळचा.
जाम होत. मग आमची चुकी ध्यान
आता तिकडे चाललो आमचा पेट्रोल पंप तिकडे बंदच होता.
लांब होतो आमचा.
तर काय आता आम्ही पोहोचलेलो आहे कल्याण महोत्सवला. तर आता बघू शकता तोंड दिसतं, तोंड आता पूर्ण धुलीम भरले. भाई गाडी चालू होता म्हणून बघू दाखवतो तुम्हाला, बघू शकता आता इथे. तर बोलतो आता मला आकाश पाल्यान बसत, तर बोला आपण आता हे बारीक पोऱ्यासारखा बारक्या पाल्यान बसू, गाडी बसू, ती गाडी असते तिच्या बसू आता. तर बोला तर चला तुम्हाला आतमध्ये गेल्यावर भेटतो. मस्त असा मल्हाराचा घोडे आणि मल्हारचे हे बनवलेले आहे, बघू शकता. कसा आले बघा गर्दींच्या, सांगू त्याला तिकडून आहे ना ऐक नाही हो.
ಕೊಡುವವ ನೀತ ಸಾವಿರ ದೈವದ ಮನ ಸಂಪ್ರೀತ.
तर आपल्याला अजून एक व्यक्ती भेटलेली आहे आपल्या गावातली, प्रगती जाधव, बघू शकता तुम्ही. ए ए.
साडेसहा वाजल्यापासून ही तयारी. यानंतर आपण आपल्या आजच्या या दुसऱ्या दिवसाच्या पहिल्या सत्रातील मुख्य कार्यक्रम महोत्सव प्रतिष्ठानचे संस्थापक, मातोश्री गुंजाई फाउंडेशनचे संस्थापक, आदरणीय सन्माननीय आपणा सर्वांचं काळीज, आपणा सर्व.
राष्ट्रीय खेळाडू, ताकदीचा आणि बुद्धीचा खेळ अगदी जोमात आहेत. हर्षद रुपेश वायले.
आता तिकडे तवा उभं होतो तिकडे तवऱ्या धरत आमचा आता दमला, आता काहीतरी खायला आले आम्ही. बाबा आता काय भेटतं आम्हाला खायला. चल रे, इथं नुसतं खायचं स्टॉल आहेत, बघू शकता तुम्ही. राईस घेतला आता एक प्लेट.
अविनाश दादा गायकवाड.
दोन हजार कर, दोन हजार कर. तर राईस खायला घेतले आता बघू एक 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 वस्तू घेत जाऊ. सगळ्यात पहिले राईस घेतले. चल अथर्व भाईची ट्रीट आहे आज मॉकटेलची. सगळा खर्च आज अथर्व भाई करणार आहे. मंचुरियन बघ सगळा अथर्व आणि दर्शन भाईनी खर्च केला, असं काहीच नाही काय. हा सतरा वेळ पोरींच्या मागे जातोय हो. का बोलशील याला? हे बघ आता आता पण पकडून ठेवले यांनी.
स्पर्धक मिस अँड मिसेस कल्याण स्पर्धेमधील स्पर्धकांनी इथे यायचंय विंगेमध्ये.
सत्कार झालेला आहे प्रगती दिदीचा, बघू शकता.
पण आपल्या सन्मानाचा स्वीकार केला त्याबद्दल धन्यवाद.
सत्कार घेऊन आलेले आहे मॅडम. कशी हसत बघ ही रात्री लग्न चालली आकाश मानल्या ना जायचं म्हणून सगळ्यांच्या भांडते.
आपल्या या स्पर्धेला सुरुवात करता येईल.
बारीक पोरच ग, बारीक पोरच. बारावीला गेली तू. आता आम्ही पक्का खाले नाही या पालण्यान चालल्या होडीमध्ये चालल्या ना आम्ही. आवरा खाले का आम्हाला उलटी पण येऊ शकत नाही. ये आमच्या सोबत नाही हो, ये येत नाही, दर्शन देणार. आता होडी बसल्या अथर्वची फाटले चांगली.
एक नंबर माझी आली, फुल पैसा वसूल झाला. अर्ध्या पोरी तर लढल्या पण. यो ला अथर्व कसा वाटला? फुल पैसा वसूल ना. ते भेटलेला आईला. ये दादवा कसं करत. मी चाललो घरा, एकच बांधला बसायला भेटला तर मला लढत होता, त्याला शांत केलं कसं तरी आम्ही. आता घरात आल्यावर mamaच्या बर्थडेला पण जायचं. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट घरा गेल्यावर भेटता, म्हणजे हॉटेलला तिथे चालल्यावर. चला आता तुम्हाला डायरेक्ट तिथे गेल्यावर भेटता. आता बसलो फायके हॉटेलला, mamaचा बर्थडे आहे तिथं चाललो. तर सगळे राहुल मामा सगळे आलेले आहेत. हे राहुल मामाची गाडी बघू शकता तुम्ही. Happy birthday. माझे बर्थडे बॉय पहिले खात भाकर म्हणतोय माणूस बघा. बस ब्लॉग मध्ये इथला चालू केले चालू केले. गोल्डन मॅन राहुल मामा एवन जोडी. इकडे एक माणूस आहे आपला, इकडे बघा ना.
चार मोठे आले तुला पाचवी वरती चालू हवा.
कधी पण कुठं पण काय पण करता ना काय कोलेटर
चार झाल्या पाचवी चालू.
कसा बिलागले बघा. चला एक त्याला दाखवू मग.
तांबडी चामडी चमकते उन्हात.
सागरदा सागरदा
तांबडी चामडी चमकते उन्हात.
वालामा या वरचं बघा ह्यो.